नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला आहे गावचा आज तिसरा दिवस सातारामधला आणि आज आहे गौरीचं विसर्जन. तर त्याचीच तयारी चालू आहे. मम्मी पण तयार होती आणि माझी प्रिन्सेस पण तयार झाली आहे. शिवाय तू नाही तयार होत. आणि आता माकडं वरती आहेत, उड्या मारतायत. हां, पत्र्यावरती
तिकडे द्या ना पलीकडे.
पलीकडे न्यायला पाहिजे. तर माकडांसाठी पेरू घेतलेत, त्यात पत्र्या उड्या मारतात. चल शिवाय ते नको बाई, तुझ्या पाठी लागतील. तर आता तुम्हाला दाखवतो वरती सगळ्यात धडधड धडधड पत्र्याचा आवाज चाललाय आणि इथं गौरीची. आणि आता हे आपण पेरू आधी देऊया बाहेर. खिशात पेरू ठेवलेत, बघू आता. सगळे वरती बसलेत पत्र्यावर. तो तिकडे एक काहीतरी खातोय. नुसता पत्रा हलवून टाकलाय आणि धुमाकूळ घातलाय. हा बघ, हाय ह्याच्याही हातात काहीतरी आहे. मग अशी पेरू दिली होती, माझी जिलेबी पण जिलेबी पण घेऊन बसला होता. आता त्याचा पेरू देतो. आला आला आला, उतर ना खाली, खाली उतर. चल तुला तिकडे गार्डनमध्ये देतो पेरू. ते एक मस्त पिल्लू खात बसलंय. खा तू खा, घेऊन येऊ सगळी आता. अरे ए गँग घेऊन येतो का तू? अर्धी गँग तर त्याची इथंच फिरते सगळी. उतर ना खाली आता पत्र्यावरनं. अरे खाली उतर, चल दे इकडे दे दे म्हणलं की गेला लगेच. सगळ्या बायका तर आल्यात घरी आता गौरी विसर्जन करायला. आणि वानर काय थांबत नाहीत उड्या मारायचे. आता त्यांना रानात घेऊन गेलं पाहिजे पेरू दाखवत दाखवत. तोपर्यंत आधी त्यांचा कार्यक्रम उरकून घेऊया आणि नंतर जाऊया.
तीन मोठं दोर झालं. गणपतीचं एक पौत, गोट्याचं एक पौत, हा दोन पौती, पाच पाहिजे.
गोटे चार आणि दोन दोन पौती, तीन दोन दोन चार.
मग आता
अजून एक काढी.
आता एक काढा.
त्याला भेंडी
कुंडी आहे ना? कुंडी संपली.
किती पदरी काढलंय?
अं, सात पदरी नऊ पदरी त्या स्टँडवर आहे बघ.
नऊ दोन्ही अठरा होते या.
हा
अठरा पदर होते ती. सोळा पदरी एक करायचं आणि एक अकरा पदरी.
राहुल
हां
झालं का?
आमचं कुंकू तरी लावते की.
थोडं जरा वाटतं काय का
काय नाही करत बसती कशा
तोंडात नाही घालायचं आहे. हे बघ. केस आहेत. केस आहेत.
जरा.
काय म्हणताय?
याच्या बाहेर तुळशीच्या पाया पडून, देवाच्या पाया पडून, तुळशीच्या पडून, सगळ्या बायकांच्या पड.
खाऊ नाही, चल चल. पाया पड, तुळशीच्या पड. घरी जायचं.
हे आता लगेच ते काढून ठेव आणि पाणी
नाही काय घर चल.
गौरीचं तर विसर्जन झाले, सगळे गेलेत आता दुसऱ्या गौरीकडे. आणि इकडे कधी जायचंय? बहिणीकडे पण जायचं आहे, तिच्या गणपतीचं विसर्जन आहे. तर आता जेवूया आणि जेवण डायरेक्ट दहीवडीला पुन्हा. बहिणीच्या घरी पोचलो आत्ता, डायरेक्ट निघालोय कारण की तीन गाड्या होत्या माझ्यासोबत. मम्मी होती, परत माझी पण मम्मी होती, बायको होती आणि त्यात अजय आणि मामी पण आले होते हिंगण्यावरनं डायरेक्ट कुरवलीमध्ये माझ्या गावाला. तर आता तिथून आम्ही डायरेक्ट बहिणीच्या घरी आलोय. येताना शूट करता नाही आलं कारण की मम्मी माझ्या गाडी बसले होते आणि शिवाज्ञा पण होती, त्यामुळे काय शूट केलेलं नाही आहे. पाठी तीन गाड्या आहेत बघा. ही माझी गाडी आहे आणि दाखवतो एक ॲक्टिवा आणि मम्मी ह्या ॲक्टिवावर होत्या. ॲक्टिवा बायकोने घेतली होती, बायको आणि मम्मी माझी ॲक्टिवावर होती आणि मी अजयची गाडी घेतली होती. आणि ही गाडी आपण आत्ता मुंबईमधून बुक केली होती, तीन महिने झाले असतील, दोन तीन महिनेच झाले या गाडीला. तर गाडीचा लुक बघा कसा आहे अजून. तर थोडंसं आपण तर थोडंसं आपण गाडीचं पण आता शूट करूया. पाऊस चालू होता, रिमझिम चालू आहे, वरती आबा एकदम काळं निळं झालं आहे नुसतं. दोन दिवस काय पावसाचं वातावरण नव्हतं, पण आत्ता बेकार पावसाचं वातावरण आहे. ढग नुसते काळे निळे झालेत पाठीमागे बघता तुम्ही, व्ह्यू एकदम भयानक आहे. तर आता थोडासा पाऊस उघडला आहे, तर युनिकॉर्नचं थोडंसं मी विचार करतो इथं शूट करावं. थोडंसं सिनेमॅटिक शॉर्ट्स युनिकॉर्नचे बनवायचे आहेत. बहीण गेली आहे अमृताताईकडे त्यांना सोडायला, त्यामुळे आता सिनेमॅटिक शॉट थोडेसे घेतो. आणि बायको काहीतरी खाती आहे वाटतं. क्या खा रहे लाडू? लाडवासारखी झाली आहे पण लाडू काय सुटत नाही. वातावरण मस्त आहे ना, तेव्हा पूर्ण काळं निळं आहे. ढग तर बघ, चारी बाजूने वातावरण पावसाचं आहे. होमने गणपती तर हलवला होता, आता फक्त विसर्जन करायचं बाकी आहे. तर विसर्जन इथं कुठे करणार आहेत काय माहिती, विहीर तर कुठे दिसत नाही आजूबाजूला. हे विहीर आहे का? शेततळ्यात, शेततळ्यात पाणी किती आहे तरी बघूया. चल गेट उघड.
तर आता शेततळ्यामध्ये किती पाणी आहे ते आधी बघतो, नंतर एक अंदाज लावूया. बहुतेक शेततळ्यामध्ये पूजवलं, जर शेततळ्यामध्ये विसर्जन केलं तर बरं पडेल, कारण की जास्त लांब नाही, पाठीमागे घर आहे, समोरच शेत आहे. शेत आपलं असल्यामुळे कोण काय बोलणार पण नाही आहे. नाहीतर मग तिकडे वड्याला जायला लागेल दोन तीन किलोमीटर, आणि मग सगळ्या बाईक पुन्हा बाहेर काढायला लागतील आणि सर्वांना बाईकवर घेऊन जायला लागेल. त्यापेक्षा आपलं इथे कसं जवळच्या जवळ बरं पडेल. तेव्हा पा भरलंय रे चांगलं, बस झालं एवढं पाणी. विसर्जन पुरतं ठीक आहे.
कसं उतरणार कसं?
इथून डायरेक्ट असं हे करतील खाली, नंतर हात देऊन वर घ्यायला लागेल. मस्त वातावरण आहे,
काय सूट करणार ते बोला.
ढगाळ वातावरण झाले, ढगाळ. हे बघा, हे असं असतं. ए ओढशील मला पण. आता मामींना जायचं आहे लवकर घरी, कारण की आम्ही ते आले होते कुरवलीला माझ्या घरी, पण आम्हीच त्यांना इकडे घेऊन आलोय. आणि अजयला जायचं आहे डेअरीवरती लवकरात लवकर पाच सहापर्यंत, त्यामुळे लवकर घरी जायला लागणार आहे, कारण की अजयला नंतर कामावर जायचं आहे. कामावर म्हणजे काय बोलणार त्याला, दूध डेअरी ना ग, हां दूध डेअरीवर जायचं आहे, कारण की सर्व गावाची लोकं त्याच्यापाशी येतात दूध घालायला, त्यामुळे त्याला जाणं भागच आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर गणपतीचं विसर्जन करूया. वाजले सव्वा तीन.
नाही, विसर्जन कुठं करायचं बघत होतो.
कुठं करायचं? इथंच करायचं आहे विसर्जन.
हा, विसर्जन नदीला न्यायचं का काय? ही काय म्हणते का विहिरीत करायचं? इथं विहीर आहे.
शूटिंग चांगलं होईल.
वा वा वा,
आहे की नाही?
क्या कमेंट दिया है. वा वा वा.
कुठं करायचं आहे?
नदीत नदीत
नदीत जायचं कसं सगळ्यांनी? जायचं कसं एवढे?
गाड्या घेऊन जायचं.
मम्मा.
ठीक आहे
विहिरीत कसं हे होणार नाही ना, मग नदीत वाहतं पाणी आहे, सगळं आहे, फुल निसर्ग दिसेल.
ठीक आहे ठीक आहे, चल जाऊ.
ओमनी ओमनी घेऊयात. हो दादा, ओमनी घेऊयात.
आता बहीण घरी मोदक बनवतीये, तोपर्यंत तिचे मोदक होस तोपर्यंत मी म्हटलं की युनिकॉर्नचं थोडंसं शूट करूया. इथे वातावरण पण मस्त आहे, थोडंसं पावसाळी वातावरण झालं आहे, पण इथं थोडंसं शूट करायला मस्त आहे. युनिकॉर्नचं थोडंसं शूट केलं आहे आणि आता ओम बरोबर चाललो आहे चार टाकीमध्ये. कासव आहे बोलतोय, मागे एक चार टाकी होती त्याच्यामध्ये पाणी नव्हतं, पण आता कासव सोडलं आहे त्याच्यामध्ये बोलतोय, ते बघायला चाललो आहे. शूट युनिकॉर्नचं तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि युनिकॉर्नचं शूट तुम्हाला ना इंस्टाग्रामवर बघायला भेटेल, कारण की मी यूट्यूबवर ते टाकणार नाही. एक छोटीशी आपली सिनेमॅटिक युनिकॉर्नची आपण व्हिडिओ बनवली आहे. ज्यावेळेस नवीन घेतली होती गाडी मुंबईमध्ये त्यावेळेस सिनेमॅटिक शूट करता आलं नव्हतं, कारण की विजय जस्ट आला होता गाडी घेऊन, लगेच रिटर्न त्याच गाडीने रिटर्न मुंबईला आला होता, त्यामुळे आपल्याला काही शूट करता आलं नाही. त्यामुळे आता शूट केलं आहे आणि वातावरण पण एक नंबर होतं, त्यामुळे थोडंसं शूट करून घेतलं. त्यानंतर ते शूट तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इंस्टाग्रामची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जाऊन तिथे क्लिक करा आणि एकदा आपल्या सपोर्ट पण करा भावांनो. सपोर्ट नाही आहे, <laughs> थोडासा सपोर्ट करा. इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनल आपल्या सबस्क्राईब करा केलं नसेल तर. आणि तुम्हाला जास्त करून मुंबईचे किंवा गावचे व्हिडिओ अहवाल तुम्हाला नक्की तुम्हाला मुंबईचे किंवा गावचे व्हिडिओ बघायला आवडतात हे मला नक्की एकदा कमेंट करून सांगा. म्हणजे तसा तसे मला व्हिडिओचे कंटेंट बनवायला मोस्टली तर मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना गावचे व्हिडिओ बघायलाच आवडत असणार आहेत, कारण की मुंबईचे व्हिडिओ कोणी जास्त बघत नाही, गावचेच व्हिडिओ जास्त बघत असतात. ज्या ज्या दिवशी मी गावाला येईल त्या त्या दिवशी मी गावचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. माझ्या पायात चप्पल नाही आहे, तो चढवर मी आलो इकडून. आता मी चार दिवस झाले गावाला आलो आहे, पण मला पोहायला काय भेटलेलं नाही आणि मला अक्षरशः पोहायला जायचं आहे. तर उद्या एक प्लॅन करतोय, हिंगण्याला जाऊन आपण पोहायला जाऊया. शपथ,
अरे बाबा,
पायात काटे लागले रे.
पोहायला जाणार.
आता तुझ्याकडे विहीरच नाही तर काय करू आता. हे चार टाके आहेत, एक दोन तीन चार. आता या कासवाला शोधायला लागणार आहे आम्हाला. आणि इकडे असे चार टाक्यांमध्ये असे आहेत ना होल केलेत, इकडे एक आणि इकडे एक, जेणेकरून एकात पाणी सोडलं ना की ते चारही टाक्यांमध्ये पसरेल. हा बघ कोपऱ्यात बसलाय तो, पण आहे का जिवंत?
हो, आता इथं होता, नंतर इकडे इकडे.
हा हे बघा इथं बसलाय कासव. त्याला शेवाळ लागलाय जास्त, हालचाल त्याची कमी आहे वाटतं.
हो,
आणि ओमच्या इकडे बऱ्यापैकी डोंगर आहेत बघायला गेलं तर.
आम्ही डोंगरावर पण जातो.
हा मी गेलो होतो डोंगरावर, तिकडच्या डोंगरावर.
तिकडच्या तिकडच्या पण जवळच्या जाऊन आले आम्ही, जवळच्या.
हां जवळ काय तुझ्या घरापुढं डोंगर फोडला अर्धा.
हा.
चप्पल न घातल्यामुळे ह्या अशा वाटा काढायला लागतात. आणि खाली काटे पण आहेत. बाबळीची झाडं जास्त आहेत इथं. हे बघ काट्याचं झाड, बाबळीचे झाड म्हणतात. हे बाबळीचंच झाड आहे नाही, एडी बाबळ. बाबळीचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. जास्त ती ब्लॅक असेल ना तर त्याला एडी बाबळ बोलतात. हा ना रे अजय, जास्त ब्लॅक असेल तर. म्हणजे झाडांना पण नावं आहेत, पण काय जणांना माहीत नसतील.
काय करते शिवाज्ञा?
तो कुठे गेलाय?
आम्ही फिरायला गेलो होतो.
होय, म्हणजे त्यांच्या मी तर परवाच्या दिवशी पावशेर भात.
शिवाज्ञाची तयारी चालली आता.
आपलं चुलीवर गॅसपेक्षा गॅस.
शिवाज्ञा एक तास जाईल ना? आता शिवाज्ञाची तयारी झाली आहे. आता फोटोशूट करायला बाहेर जाऊया इथे. फोटोशूट करून झाले आता. आता गणपतीची आरती करायची, आतमध्ये चाललोय. ए चले श्रीश आतमध्ये, चल आरती करू, आरती करू, चल चल चल, प प प प गेट उघड, गेट उघड. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबरी परिवर वंदना, स्वरसंड वक्र तुंड त्रिनयना दास राम. अरे पाया पडाय सांगितलं श्री तुला.
पाया पडायचं तसं पडा पप्पा तिकडं.
अरे
अहो, थांबा, थांबा, तू पाटाने. बस बस.
काय बोलतो तो काय?
प्रसाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती फिर असा.
नकोय? बस झालं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती निघाले चैन पडे ना. गणपती बाप्पा हळूच ये, हळूच ये,
या कोंबड्यांना हाकवर
येऊ दे येऊ दे, चल.
चल पुढे.
तुम्हाला सांग ही अशी दिसत.
चला श्री, चल गणपती बाप्पा निघाले आपले, ये ये मागून.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. हा चला, हा असू दे, घेऊया घेऊया घेऊया. हा बस बस बस.
गणपतीची मूर्ती घेतली बाहेर. आता चाललोय, कुठे चाललोय? नदीवर ना ग? नदीवर चाललोय. सगळे आपापल्या गाड्या घेत आहेत. अजयची युनिकॉर्न आहे, माझी तिकडे स्प्लेंडर आहे, ॲक्टिवा बायको घेते. आणि तिथंच विसर्जन करू आणि तिथूनच घरी जायचा प्लॅन आहे. पुन्हा काही इकडे येणार नाही आहे, कारण की आता वाजले सहा. स्कूटी आहे.
तरी बहीण घेतीये तिची आहे. तर सगळ्यांच्या गाड्यांवर एक एक गाडी घेऊन जायला लागणार. ए श्रीश जा मम्मा पर, चल लवकर जा. श्रीश तेवढा फोटो काढायचा म्हणलेला असतो. अरे मधनं नशीब ढेंगा खालनं गेला नाही त्यांच्या. घाल घाल त्याला, घालायचं का नाही घाल त्याला. या
पुढच्या वर्षी
लवकर या.
मोदक उचल का?
गणपती चालले गावाला.
हा, इकडे तोंड करा, इकडे करा.
चैन पडे ना आम्हाला.
परत आपलं नदीकडे तोंड करूया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
चालत चल.
गणपती बाप्पा.
मोरया
टोपी थांब. एक सेकंद थांब. ओम थांब.
मोरया. हे नदी आहे का ओढ आहे?
नदी
नदी आहे.
पाणी कमी सोडलंय ना.
इथं इथं करा, इथं इथं इथं
हा तिथे पायात ठेवायचं त्यांच्या.
हे बघ इथं घे.
हा थांब, मी ठेवतो, थांब.
मी ठेवतो.
तसं नाही ठेवायचं. बरं ठेव ठेव, असं असं इकडे ठेव
थांब थांब थांब.
इकडं हा पप्पांचं हळू.
थांब. हा असं इथे घे.
प्लेन याच्यावर ठेव, प्लेन याच्यावर. इकडे इकडे ये असं.
माझ्या स्त्रीच्या इथे पायात
हा
हे तिकडे पाण्यात सोडायचं जरा.
नाही परत ही होईल. ए, इकडं
तिकडच पाणी जास्त होतं, तिकडच विसर्जन कर.
कुठं
इकडं
अहो आपण नाही का ह्याला गेलेलो,
इकडं पण आहे असं बरं.
पोरगाचा अनुभव आलेला माहिती ना, म्हणून.
इकडं या, चावतं पायाला या इकडं.
ये चल लवकर.
बघ मासे.
कोण जाणार आहे? ओम जाणार आहे.
होम जाणार आहे.
अशी उभी जरा, उभी म्हणजे पेटल. ए श्री
ओम आरती घे,
श्रीश
श्री इकडं हो बाजूला.
ओम आरती घे.
ओम आरती घे.
जा तिघे.
धर, लावले पा- लावलं नाही. घे उचल.
डबा उचला दादा.
गणपती बाप्पा.
हो
मोरया.
ते राहू दे. हे सोड. ये त्या बाजूला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
उभी घे, जा एकदम पुढे जा. तीन वेळा बुडवायचे आणि सोडून द्यायची. जा पुढे, हळूहळू जा.
आपल्या इथं तोंड कर या साईडला.
हा हा
हा हा, जा. थांब, पहिलं पुढे जा आणि मग कर. जा पुढे.
बस बस.
हा बस झालं. आता फिर.
फिर इकडं.
हा तीन वेळा बुडवायचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पूर्ण पूर्ण बुडव, पूर्ण बुडव. खाली जाऊ दे,
खाली जाऊ दे.
सोडू नको आता, सोड आता.
सोड.
उभा कर, उभा कर.
उभा कर आणि त्याला त्याने त्याला नाही. हा, बस बस बस, हा, जाऊ दे. इकडे तोंड कर वरती. असं आपलं असं. हा, बस, राहू दे त्याला.
बस, खाली बघून ये आता.
झालं झालं, बस झालं, पूर्ण झालं, बस आता काय.
चल ये.
इकडनं ये फिरून. हात हात काढ.